संघर्षाची कहाणीएका डोंगराळ खेड्यात राहुल नावाचा एक मुलगा राहत होता. गाव लहानसं होतं, रस्ते चिखलाने भरलेले आणि शाळा गावापासून 2 मैलांवर होती. घरची परिस्थिती इतकी बिकट की रोजचं दोन वेळचं जेवणही नशिबावर अवलंबून असे. वडील मजुरी करत आणि आई घरकामात हातभार लावत असे. राहुल लहानपणापासून अभ्यासात हुशार होता, पण घरात दिव्याऐवजी अनेकदा काजव्यांच्या प्रकाशात किंवा चुलीच्या धुरकट उजेडात त्याला अभ्यास करावा लागे. पोट भरायला भाकरी नसे तरी त्याच्या डोळ्यांत मोठं स्वप्न होतं, शिक्षण घेऊन गावातील मुलांना मार्ग दाखवायचा. दररोज शाळेत जाण्यासाठी तो डोंगर चढून उतरून नंगे पायाने उन्हातान्हात चालत असे. अनेकदा त्याच्या चपला फाटून जायच्या. कधी भूक लागून तो रस्त्यातच थकून बसायचा. तरीसुद्धा तो शाळा सोडत नसे. गावातील लोक हसत, "अरे, एवढा अभ्यास करून काय करणार? शेतातच काम करावं लागणार तुला." पण राहुल मात्र शांतपणे हसून पुन्हा पुस्तकात डोळे खुपसून घेत असे. त्याची आई त्याला धीर देत असे, "बाळा, आपली परिस्थिती जरी वाईट असली तरी तुझं शिक्षणच तुझं खरं भांडवल आहे. अभ्यास सोडू नकोस." काळ सरला. राहुलने शालेय शिक्षण पूर्ण केलं. उच्च शिक्षणासाठी त्याला शहरात जावं लागलं. गाव सोडताना त्याच्या डोळ्यात पाणी आलं, पण मनात दृढ निश्चय होता. शहरात त्याने दिवसाला मजुरी केली. कधी हॉटेलमध्ये भांडी घासली, कधी बांधकामावर वीट रेती उचलली. रात्री थकल्यावर सुद्धा तो पुस्तक घेऊन बसत असे. अनेक अडचणींना तोंड देत, अपमान सोसत, कधी पोटभर अन्न न मिळूनही त्याने आपला अभ्यास सुरू ठेवला. शेवटी त्याने पदवी पूर्ण केली. पदवीधर होणारा तो गावातील पहिला मुलगा ठरला. काही वर्षांनी तोच राहुल गावात परतला. आता तो शाळेत शिक्षक झाला होता. साध्या कपड्यांत, पण चेहऱ्यावर तेज आणि डोळ्यात आत्मविश्वास. त्याच्या परतण्याने गावकऱ्यांना धक्का बसला. ज्याला आपण हसत होतो तोच आज शिक्षक झाला, आपल्या मुलांना शिकवतोय. आज राहुल फक्त शिक्षक नाही, तर प्रेरणा आहे. तो मुलांना एकच धडा शिकवतो, संघर्षाशिवाय यश नाही. अडचणी म्हणजे पायऱ्या आहेत, त्या चढण्यावरच शिखर गाठता येतं.